धम्मोदय बौद्ध विहारातून चोरट्यांनी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूच्या मूर्त्या चोरून नेल्याने समाज बांधवांच्या वतीने आज रोजी 27/9/2024 जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील असलेले जळगाव महामार्गावरील गोळेगाव खुर्द येथील धम्मोदय या बौद्ध विहारातून चोरट्यांनी 3 दिवसापूर्वी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूंपासून निर्मित केलेल्या मूर्त्यासह विहारातील अन्य साहित्यासह असे एकूण 6 ते 7 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लपास केला आहे. त्यांच्या निर्देशनार्थ समाज बांधवांच्या वतीने सकाळी 11 वाजेच्या सुमारास जळगाव छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला होता. 8 दिवसात आरोपींना अटक करा, नाहीतर अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल असं समाज बांधवांच्या वतीने सांगण्यात आले आहे. Sunil Vaidya, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
Ajanta येथे 2 दिवसापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये गोळेगाव येथील बौद्धविहारातील गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या पंचधातूच्या मूर्त्या आहेत त्या चोरी झाल्यासंदर्भाने गुन्हा दाखल आहे आणि ती घटना घडून 3 दिवस झालेले आहेत. तरी तात्काळ सदर गुन्ह्यातील चोरांचा शोध घ्यावा व त्यांना कठोर कार्यवाही करावी या अनुषंगाने आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आला होता.
सर, आरोपी आहे, ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे की 8 दिवसाच्या आतमध्ये अशा आरोपींना अटक करण्यात यावी, अजून रस्ता रोको करण्यात येईल किंवा पुढील आंदोलन करण्यात येईल.
सदर गुन्हा जो घडलेला आहे तो एका समाजाच्या धार्मिक भावनांशी निगडीत विषय आहे. साहजिकच पोलीस प्रशासनाला याची जाणीव आहे की हा विषय चोरीचा सोबत भावनेचा सुद्धा आहे. तर याबाबत पोलीस स्टेशनकडून एक याचा तपास PSI Kakade साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. तसेच त्यासाठी 2 टीम तयार केल्या आलेल्या आहेत आणि ज्या गुन्हा घडल्यापासून तर आज पावेतो वेगवेगळ्या ठिकाणचा तांत्रिक बाबींचा व इतर माहितीच्या आधारे शोध घेऊन तपास करत आहेत आणि लवकरच याबाबतीत गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले.
24 रोजी दोन्ही मूर्ती आणि त्याचबरोबर आमच्या समाजाचे जे भांडेकुंडे स्वयंपाक बनवण्याचे होते ते चोरून नेऊन दोन चोरट्यांनी किंवा अनेक चोरट्यांनी तिथे चोरी केलेली आहे. याबद्दल आमच्या समाजाच्या वतीने पोलीस स्टेशन अजिंठा येथे रितसर गुन्हा दाखल केला, परंतु 5 दिवसापासून अजिंठा पोलीस स्टेशनने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. ते त्यांनी दखल घेतली नाही म्हणून समाजाच्या वतीने केवळ गोळेगाव आणि आजूबाजूच्या गावातील प्रतिनिधींनी येऊन आज गोळेगाव खुर्द येथील चौकीवर रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे आणि या
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पंचधातूच्या मूर्त्या या धम्मोदय करुणा बौद्धविहार या ठिकाणून चोरीला गेलेल्या आहे आणि त्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज गोळेगाव खुर्द या ते चौफुलीवरती रस्ता रोको आंदोलन केले. आमची मागणी समाज बांधवांची एवढीच आहे की या ठिकाणी घडलेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे आणि या मूर्त्या त्यांनी चोरी नेल्या आणि त्यांनी त्याची तोडफोड केली. या चोरट्यांना, या भोरट्यांना तात्काळ अजिंठा पोलीस स्टेशननी यांना तात्काळ या ठिकाणी अटक करावी.
सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव खुर्द या ठिकाणी आपण बघू शकता, हेच ते बौद्ध विहार आहे, धम्मोदय बौद्ध विहार. याच बौद्ध विहारामध्ये मागील 4 दिवसापूर्वी भगवान गौतम बौद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंचधातूच्या ज्या मूर्त्या होत्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, त्याच मूर्त्या या ठिकाणून चोरी झालेल्या आहेत. आपण बघू शकता हे तेच ठिकाण आहे आणि हे तेच बौद्ध विहार आहे. या बौद्ध विहारामध्ये 4 दिवसापूर्वी भगवान गौतम बुद्ध यांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 3 फूट आणि 2.5 फुटाच्या मूर्ती चोरीला गेल्या आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी येथील जे काही नागरिक आहे, जे बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत की नेमकं या ठिकाणी ज्या मूर्त्या चोरी झाल्या. गोळेगाव खुर्द येथील धम्मोदय बौद्ध विहार या ठिकाणी आपण बघू शकता 2.5 फूट आणि 3 फूट पंचधातूची भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती या ठिकाणी चोरी झाली आहेत आणि या घटनेला 4 दिवस झाले. या घटनेमुळे 4 दिवसामुळे समाज बांधव संतापले आणि त्यांनी गोळेगाव खुर्द या चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन केले. आपण बघू शकता, आपण ग्राउंडवर आहे आणि या ठिकाणी काही बांधव आपल्यासोबत आहे की नेमकं काय प्रकार या ठिकाणी 4 दिवसापूर्वी मूर्ती चोरीला गेलं होतं, काय घडलं होतं?
मंगळवारचा दिवस होता आणि त्या सोमवारी त्यांनी रात्री चोरी केली. मंगळवारी आम्हाला ते जेव्हा दर्शनाला आले आमचे मुलं मित्रमंडळ, तेव्हा बघितलं आम्ही, त्यांनी जे मूर्ती होती ती घेऊन गेले. आणि नंतर त्यांनी जे चिनी मातीच्या बाबासाहेबाची गौतम बुद्धाची मूर्ती होती ती त्या मूर्तीचे तुकडे तुकडे करून त्याने एक साईडला इकडे इकडे तिकडे फेकून दिली.
इकडे बघायचं.
आणि जे आमचे सभागृह होतं भांड्याचं त्यातले बी अर्ध्याला अर्धे भांडे घेऊन गेले. म्हणजे 25 टोपले, 15 बकेटी, पूर्ण अर्ध्याला अर्धं सामान घेऊन गेले. जेणे मागच्या वर्षी 14 एप्रिलला जे मुलांनी एम्प्लिफायर आणलेलं होतं नवीन, ते पण त्यांनी जुनं ठेवलं आणि नवीन घेऊन गेले ते.
अंदाजे किती साहित्य इथून चोरी गेलं, रक्कम अंदाजे?
साहित्य अंदाजे कधी म्हटलं तर बाबासाहेब आणि गौतम बुद्ध या जुन्या लोकांना आणलेले पंचधातूची मूर्ती होती. त्या पिरियडमध्ये त्यांनी 2.5 लाख रुपयामध्ये त्या मूर्ती आणलेल्या होत्या. आता त्यांची मॅक्झिमम ह्या मागच्या किमतीमध्ये कधी डिफरन्स केलं तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये 4-4.5 लाख रुपयाची मूर्ती आहे. आणि एम्प्लिफायर हे आमचं 1,20,000 मागच्या वेळेस आणला आम्ही नवीन. आणि भांडे म्हटलं तर 50-60 हजाराचे भांडे गेलेले आहे.
म्हणजे जवळपास 5-6 लाख रुपयाचं, 6-6 लाख.
5-6 लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे.
तर आपण बघू शकता याच ठिकाणी गौतम बुद्धाच्या मूर्तीसह येथील जे समाज बांधवाचे भांडे आणि काही साहित्य या ठिकाणी चोरीले गेले आहेत. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.